त्याच्यामुळे मारहाण केली हा प्रकार कधीचा घडलेला आहे आणि कुणी मारहाण केली सविस्तर सांगा एकोणीस तारखेला गाड्याला आहे एकोणीस तारखेला ते हरण झालायची जाळी लावली होती मी संडसला गेलो होतो त्यावेळेस ती जशी पार थी थी ते आली म्हणून म्हणलं कमी लावली जाळी तर ते मी म्हणले तुला काय करायची चूक नाही विचारणार म्हणलं मी मग शूटिंग करीन मी वनरक्षक रक्षा करा मी कळीन पोलीस लोकायला त्याच्यामुळं जे त्याने मला हणायला सुरवात केली मोबाईल बी घेतला माझा आणि सगळं घेऊन मला त्याने एकदम मारहाण केली पण मारहाण करीनच का पण परत पुन्हा यायने दुसरे लोक बोलून घेऊन दोन गाड्या घेऊन इतकं मरणचं मारलं त्याने मार आम्हाला किटकिंड सुच केलं आणि त्याने ते एक हरण झालेलं होतं ते पण घेऊन गेले आणि आम्ही हरण्यासाठी तर फडतोच ना आम्हाला फक्त वन्यजीव आहे आम्ही त्याच्यासाठी रडलो आणि हे लोक मारसेच राहू येऊन तिथं आम्हाला आता आम्ही राहायचो कसं तिथं शेतामध्ये आमचं शेत तिथं जांभळ शेत म्हणून आम्ही राहणार ना त्याच्यामुळं आता आम्हाला गावाकडे जायची पण भीती आहे कुणी कुणी मारल आता काय तक्रार दिली तुम्ही मागणी आता तक्रार दिली नावानी आता चॅन इतकी नाव बी काय ध्यानच राहत का आमच्या त्याच्यामुळं आता एक जणांची नाव होती दोन चार जण एवढे सांगितले त्याच्यामुळं आता पुढे काय होतंय काय अजून रात्री आम्हाला मारतात काय माहितीये भीती वाटते भीती म्हणजे एकदम आम्हाला दहस वाटत नाही घरी दहशत आहे कुणाच आहे कुणाचं काय सांगता येते बरं आपल्याला इतकं आता त्याचं कुणाच्या जीवावर एवढे मारा मार मला जीवच मारलं होतं ना त्याने माझी काय माझं बघा नाही काही ठेवलं नाही जाता म्हणून देवाले ह्या हे पूर्ण असं मार्गच्या झागडाने आणि यानी कुणी लोखंड ज्या तुम मारलं आणि मार पॉटगडीवर बघा अर्हन केलं तू कशासाठी गेलेला होता आणि त्या दिवशी कोणत्या दिवशी हा प्रकार करतो अठरा तारखेला करत होतं का एकोणीस तारखेला हे एकोणीस तारखेला सकाळी साडेसात वाजता प्रकाश झाला माझा मुलगा शिररोडमध्ये ॲडमिट होता जवरी हॉस्पिटलला ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना मी गावाकडे गेलो होतो नेमकं घरी पोहोचलो पोहोचल्याच्या वेळेस साडेसातच्या सुमारास वडील संडासला गेले होते वरती आमच्या शेतात तो गे ते गेलेले असताना ते म्हणले त्या मुलांना म्हणले ते लोकांनी जाळे लावले होते काही पारदर्शी सतीश भोसल्याचे पोरे सतीश भोसले आणि ते सगळे होते ते जाळे का लावले म्हणून त्यांनी विचारलं तर त्यांनी दोघा ठिकाणी पहिल्यांदा वाढलेला आणलं आणल्याच्यानंतर मला ते आवाज आला मी नेमकं घरी पोहोचलो होतो त्यावेळेस आवाज आला की मी तसंच वरती पळालो वरती पळालो की ते मी गेलो आहे म्हणून ते दोघं तिघं वरती गेले पण त्यांनी पुन्हा फोन केले फोन केला तर दोन गाड्या बोलवल्या डिझायर आणि कार्पिओ या दोन गाड्या तिथे आल्या त्यातून सतीश भोसले सतीश भोसलाचे वडील व ते काय त्यांच्या मेवना वगैरे त्यांचे बंधू यांनी काही न विचार करता यांनी दोन जाळे लावली होती पहिली गोष्ट एका जाळीच्या वडिलांनी शूटिंग केली होती पण दुसऱ्या जाळीत शूटिंग आलेली नव्हती वडील तिकडे दुसऱ्या जाईके जाताच यांनी इतकी बेदम हानामध्ये चालू केली होती की पुन्हा वडील तिथपर्यंत पोहोचले नाही आणि त्यानंतर मी आल्याच्यानंतर मग ते सगळे आल्याच्यानंतर ते बाकीचे जेवढे होते ते त्यांच्या गाड्या वगैरे आल्याच्यानंतर त्यांनी वडिलाला बेशुद्ध होतो माझा पाय फॅक्चर केला माझा पाय फॅक्चर इतकी आमच्या परिस्थिती त्यांनी भयानक केली आता मागणी अशी आहे आम्हाला घरी जायची भीती आम्हाला कमीत कमी यांची आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसवणार नाही तर आम्हाला काहीतरी जाऊ वरती संरक्षण पाहिजे नाही तर आम्हाला इथं मेल होतं की चालेल काही हरकत नाही